त्यावेळेस सर्वेक्षण केलं तेरा एक दोन हजार नऊ आदरणीय देवेंद्रजी आज तुमचा आम्ही सत्कार करतोय पण इथं मी दीड किलोमीटर पर्यंत चारशे लोक मला दगड हानीत होते आणि मी दगड खात होतो कितीतरी शिव्या खाल्ल्या पण मी म्हणलं होतं राजेश खन्नाचा दुश्मन चित्रपट मी आठवला की त्या दुश्मनमध्ये ओरडण्यामध्ये खुंटेपडचे सुद्धा लोक असतील याच माझ्या बांधवांनी मला दगड मारली त्यावेळेस यश एल कुलकर्णी अशोक खेडकर हे काही अधिकारी होते निनाळे नावाचा सर्वेअर होता सगळं मोडून तोडून टाकलं माझी नडगी फुटली चारशे लोक वरून दगड मारतात आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता तो मी सुरेश दस होतो परंतु नंतर मी या सर्वांची साहेब मन जिंकली मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब राहिलेले पैसे आणि ज्या एकशे एक्क्याण्णव हेक्टरच्या लोकांनी मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार ते आपल्याला एस एस साहेबाला बोलेल तेवढा एक एकशे एक्क्याण्णव हेक्टरचा मार्ग काढा एवढी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो आणि साहेब याच्यामध्ये